सध्या आपल्या महाराष्ट्रात वेगवेगळ्या विषयांवर राजकारण पाहायला मिळतंय. म्हणजे एक विषय लावून धरायचा आणि तोच विषय वेगवेगळ्या पद्धतीने चघळायचा, ही टीव्ही मीडियाची पद्धत. मग सत्ताधारी विरोधक यांना बोलवायचं, त्यात चर्चा कमी आणि भांडणच अधिक असतात. म्हणजे महत्त्वाचा मुद्दा जो असतो तो राहतो बाजूला आणि एकमेकांची उणी दुणी काढण्यातच जास्त वेळ जातो. आता छावा चित्रपट काय आला आणि औरंगजेब, त्याची कबर, छत्रपती संभाजी महाराजांचा इतिहास यावरून वाद सुरू झाला. मग मध्येच प्रशांत कोरटकर याचं प्रकरण आलं. नागपूर दंगल झाली आणि पुन्हा एकदा औरंगजेबाच्या कबरीचा वाद उफाळला. मग मध्येच दिशा सालियन हिच्या वडिलांनी याचिका दाखल केली आणि पुन्हा एकदा काहीशी विस्मरणात गेलेली दिशा सालियन आणि सुशांत सिंग राजपूत यांच्या हत्येची केस मीडिया आणि सगळ्यांच्या हिट लिस्टवर आली. मग औरंगजेब, त्याची कबर हे मुद्दे आपसुकच मागे पडले, कारण दिशा सालियन प्रकरणात आदित्य ठाकरेंची गोची झालीय, म्हणजे त्यांच्या अडचणीत वाढ झालीय हे कळताच कुणाल कामरा याची एकनाथ शिंदे यांच्यावरची विडंबनात्मक कविता अचानक समोर आली. दिशा सालियन प्रकरण पुन्हा एकदा थोडंसं मागे पडलं. म्हणजे एक प्रकरण झाकायला दुसरं प्रकरण बाहेर काढायचं ही हल्लीच्या राजकारणाची पद्धत. आता या सगळ्यात एक महत्त्वाची बातमी समोर आली, त्यावर फारसं कुणी बोललंच नाही. ती म्हणजे सरपंच संतोष देशमुख यांच्या हत्येचा कबुली जबाब सुदर्शन घुले आणि इतर आरोपींनी दिला. त्याचबरोबर त्याची महत्त्वाची सुनावणी सुद्धा पार पडली आहे. म्हणजे मागच्या दोन तीन महिन्यांपासून जो विषय संपूर्ण महाराष्ट्राने लावून धरला होता, सरपंच संतोष देशमुख यांना न्याय मिळावा म्हणून सगळे झटत होते, त्यांच्या हत्येच्या वेळचे फोटो समोर आल्यानंतर अवघ्या महाराष्ट्राने हळहळ व्यक्त केली. त्या संदर्भात महत्त्वाची अपडेट समोर आली आहे. थरकाप उडवणारा घटनाक्रम सुदर्शन घुलेने सांगितलाय. आता कबुली जबाबात नेमकं काय सांगितलंय किंवा सुनावणीत नेमकं काय झालं हेच आजच्या भागातून जाणून घेणार आहोत. नमस्कार, मी बागेश्री पारनेरकर, aakar digi nine मध्ये सगळ्यांचं स्वागत करते. सुदर्शन घुले याने जबाबात जो घटनाक्रम सांगितलाय तो अक्षरशः थरकाप उडवतो. इतकी विकृती माणसात असते? आता त्याने जबाबात काय काय सांगितलंय ते पाहूया. वाल्मिक कराड आमच्या समाजाचे नेते तर विष्णू चाटे राष्ट्रवादी अजित पवार गटाचे तालुका अध्यक्ष आहेत. मीही राष्ट्रवादी अजित पवार गटाचा कार्यकर्ता आहे. वाल्मिक कराडने सरपंचाला धडा शिकवायला सांगितल्यानंतर अपहरण करून आम्ही हत्या केली. सरपंच संतोष देशमुख यांचं अपहरण करून आम्ही दोन तास मारहाण केली. दोन तासांच्या मारहाणीवेळी जयराम चाटेच्या फोनवरून माझं विष्णू चाटेशी दोन ते तीन वेळा बोलणं झालं. मारहाणीवेळी प्रतीक घुलेने पळत येऊन दोन्ही पायाने देशमुखांच्या छातीवर उडी मारली. त्यानंतर देशमुखांनी रक्ताची उलटी केली.
सरपंच निश्चित पडल्यावर आम्ही त्यांना गाडीत टाकलं. जयराम चाटेने पुन्हा सरपंचांचे काढलेले कपडे घातले. दिवस असल्यानं आम्ही सरपंचाचा मृतदेह गाडीत टाकला आणि अंधार पडण्याची वाट पाहिली. अंधार पडताच देशमुखांचा मृतदेह आम्ही दैठण फाट्याजवळ फेकून दिला. स्कॉर्पिओ घेऊन वाशीच्या दिशेने पळून गेलो. वाशीत पोलिसांना पाहून आम्ही स्कॉर्पिओ सोडून पळ काढला. हा होता आरोपी सुदर्शन घुलेचा जबाब. त्याने गुन्हा मान्य केला, पण सुदर्शन घुलेच्या मित्राच्या जबाबात आणखी एक धक्कादायक बाब समोर आली आहे. संतोष देशमुखांना हत्येपूर्वी बलात्काराच्या गुन्ह्यात अडकवण्याचा कट होता. सुदर्शन घुलेने विष्णू चाटेला सांगितलं होतं की संतोष देशमुखला उद्या उचलून नेतो आणि बलात्काराच्या गुन्ह्यात अडकवतो. तिरंगा हॉटेलमधल्या बैठकीत घुलेने विष्णू चाटेला बलात्काराच्या गुन्ह्यात अडकवण्यासंदर्भात बोलला होता. यावर विष्णू चाटेने सांगितलं, तुला काय करायचंय ते कर, नाहीतर गावाकडे चितर ससे पाखरं सांभाळ, पण केजला येऊ नकोस. हा होता सुदर्शन घुलेच्या मित्राचा जबाब. संतोष देशमुखांच्या अपहरणानंतर केज पोलिसांनी दिरंगाई करत याकडे कानाडोळा केला आणि हे संतोष देशमुखांचा चुलत भाऊ शिवराज देशमुख याने सांगितलंय. अपहरण झाल्यानंतर तक्रार द्यायला गेलेल्या शिवराजला पोलिसांनी तीन तास नुसतं बसवून ठेवलं. P S I Rajesh Patil, P S I Prashant Mahajan आणि पोलीस अधिकारी बनसोड यांनी शिवराज देशमुख यांना बसवून ठेवलं होतं. पोलीस कर्मचारी असं म्हणाले की कायदा बदललाय, पुस्तक बघूनच कलम लिहावी लागतात आणि पोलिसांच्या या भूमिकेमुळेच फिर्याद द्यायला वेळ लागला आणि तेवढ्यात संतोष देशमुख यांच्या हत्येची बातमी कळाली. या तीन पोलिसांना सुद्धा सह आरोपी करा अशी मागणी आता करण्यात आली आहे. या प्रकरणात एक महत्त्वाची गोष्ट म्हणजे काळ्या रंगाची स्कॉर्पिओ गाडी. फॉरेन्सिक पथकाला यात नव्याण्णव ठसे सापडलेत आणि त्यातले काही हे आरोपी सुधीर सांगळे याचे ठसे होते. सव्वीस मार्चला या केसची महत्त्वाची सुनावणी पार पडली. यावेळी सरकारी वकील उज्ज्वल निकम यांनी कागदोपत्री पुरावे, सायंटिफिक पुरावे, अपहरण झालं त्यावेळी फिर्यादीने केलेलं वर्णन, प्रत्यक्षदर्शी साक्षीदार असे तगडे पुरावे सादर केले. या व्यतिरिक्त सुदर्शन घुले, महेश केदार, जयराम चाटे यांनी गुन्ह्याची कबुली सुद्धा दिली आहे आणि त्यामध्ये वाल्मिक कराड याचं नाव घेतलंय. आता सुनावणीमध्ये नेमकं काय झालं, उज्ज्वल निकम यांनी काय मांडलं हे थोडक्यात जाणून घेऊया. वाल्मिक कराड खंडणी मागतानाचा कोणताच थेट पुरावा नाही असा युक्तिवाद वाल्मिक कराडचे वकील विकास खाडे यांनी केला होता. उज्ज्वल निकम यांनी वाल्मिक कराडच्या आवाजाच्या नमुन्यांचा पुरावा सादर केला. पोलिसांनी कराडच्या आवाजाचे नमुने तपासले, त्यातून वाल्मिक कराडनेच आरोपीला खंडणी मागायला पाठवलं असल्याचं समोर आलंय. तसंच फरार आरोपी कृष्णा आंधळे याने तब्बल तीन वेळा वाल्मिक कराड आणि विष्णू चाटेला फोन केल्याचा गौप्यस्फोट उज्ज्वल निकम यांनी केलाय.
आठ ऑक्टोबर दोन हजार चोवीस रोजी वाल्मिक कराड आणि विष्णू चाटे यांची कराडच्या जगमित्र या कार्यालयात एक बैठक झाली होती आणि याच बैठकीत आवादा कंपनीकडून दोन कोटींची खंडणी मागण्याचं निश्चित झालं आणि यासाठीच आवादा कंपनीचे अधिकारी शिवाजी थोपटे यांना बोलवण्यात आलं आणि तिथे प्रत्यक्ष वाल्मिक कराडने खंडणीची धमकी दिली. नऊ ऑक्टोबरला थोपटेंनी वरिष्ठांना हा सगळा प्रकार सांगितला. दिल्लीतील वरिष्ठांनी तक्रार करू नका असा सल्ला दिला. त्यानंतर सव्वीस नोव्हेंबरला सुदर्शन घुले हा आवादा कंपनीत गेला. शिवाजी थोपटेंना धमकी दिली. वाल्मिक कराड जे सांगतोय ते ऐकण्यासाठी त्यांच्यावर दबाव आणला. एकोणतीस नोव्हेंबरला वाल्मिक कराडने आवादाचे अधिकारी सुनील शिंदेंना फोन केला. यावेळी कराडने विष्णू चाटे याचा फोन वापरला. वाल्मिक कराडने फोन केला तेव्हा सुनील शिंदेंनी फोन स्पीकरला टाकला आणि सगळं रेकॉर्ड केलं. शिवाजी थोपटे सुद्धा तिथेच होते, तेही सगळं ऐकत होते. वाल्मिक कराडने सुनील शिंदेंना धमकी दिली आणि याच खंडणी प्रकरणातून पुढे सरपंच संतोष देशमुख यांची हत्या झाली. उज्ज्वल निकम यांनी पुराव्यांसह हे सगळं सादर केलं. आता या प्रकरणी पुढची सुनावणी ही दहा एप्रिलला होणार आहे. आता या प्रकरणामध्ये वाल्मिक कराड विरोधात सगळे पुरावे समोर आलेत आणि सरकारी वकील असलेल्या उज्ज्वल निकम यांनी ते सादर सुद्धा केलेत. गँग लीडर असलेला सुदर्शन घुले मास्टरमाइंड असलेल्या वाल्मिक कराडच्या सांगण्यानुसार वागत होता हे सुद्धा स्पष्ट झालंय. त्यामुळे या प्रकरणी जे दोषी आहेत त्यांना जास्तीत जास्त म्हणजे फाशीची शिक्षा व्हावी ही संपूर्ण महाराष्ट्राची मागणी आहे. तारीख पे तारीख असं म्हणत यात कोर्टाने वेळ घालवू नये एवढीच इच्छा आहे, कारण संतोष देशमुख यांना न्याय मिळायलाच हवा. संतोष देशमुख यांना न्याय मिळाला नाही तर सर्वसामान्य नागरिकांचा या न्यायव्यवस्थेवरचा विश्वास उडेल हे मात्र नक्की आहे. तुर्तास या भागात मी इथेच थांबते, पण याविषयी तुम्हाला काय वाटतंय ते नक्की कळवा आणि पुढची सुनावणी दहा एप्रिलला होणार आहे. या सुनावणी दरम्यान सुद्धा काय होईल हे सगळे अपडेट्स आम्ही तुमच्यापर्यंत पोहोचवणार आहोतच. तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या आणि पाहायला विसरू नका aakar digi nine. धन्यवाद.